तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod police स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनात तालुक्यातील अवैध धंद्यांवर धडाकेबाज कारवाई करण्यात येत आहे. त्याच्या अनुषंगाने जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे PSI Prashant Zendge यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे संशयित तरुणांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांच्या ताब्यातून 1 किलो 580 ग्रॅम गांजा, किंमत अंदाजे 20,000 रुपये, प्रति किलोप्रमाणे 31,600 रुपयांचा गांजा पोलिसांनी जप्त केला. विशाल संदीप सोनोने, वय 24 वर्ष, राहणार गौतमनगर, जळगाव जामोद. अंकुश अशोक वानखेडे, वय 22 वर्ष, राहणार भोपाल, हल्ली मुक्काम गौतमनगर, जळगाव जामोद. या दोघांनाही शहरातील आठवडी बाजारामधून ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या विरोधात दिनांक 20 नोव्हेंबर रोजी अपराध क्रमांक 555 2025, कलम 8 क, 20 ब, 20 2 ब, 29 NDPS ॲक्टनुसार 1985नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.